तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज जायचं आहे आपल्याला पेपरला दिदीला घेऊन. चला आता फ्रेश होतो, आंघोळ करून घेतो. तर आता आम्ही निघालोय आता सेंटरला जाण्यासाठी. चला बाय, भेटूया. कोणताही पेपर असो, पेपर लिहिण्याचा आनंदच वेगळा असतो. तर आम्ही आता सेंटरवर आलेलो आहे. तर हेच बघू शकता हे सेंटर. या सेंटर बद्दल सांगायचं म्हणजे की 10वीचे माझे पेपर 5 वर्षापूर्वी इथे झाले होते. सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. माझ्या गावातले मित्र पण भेटले. मित्रांनो, चांगला पेपर सोडवा. तर आता मला माझा भाऊ, मावस भाऊ भेटलेला आहे. आता दीदी पेपरला गेलेले आहे. आता गाडी घेऊन गेटच्या बाहेर जायचं आहे. तर आता पेपर चालू झालेला आहे. आता हे बघू शकता, हे मित्र आणि आम्ही इकडे एक शाळा बघण्यासाठी आलेलो आहे. तेवढ्यात भेटले गारकडचे पब्लिक, ते पण म्हणे आपल्या पण व्हिडिओ मध्ये यायचं बाबा. तेवढ्यात काय लागले मग भाऊ, मग गेलो जांभोराला पाणीपुरी खायला. खरंच मित्रांनो, खूप छान पाणीपुरी होती. मित्रांनो, झाले त्याला 2-2.5 घंटे. नाव काय टाइम घटाना आता.
फुल बोरिंग लाईफ.
फुल बोरिंग लाईफ झाली सध्या आता.
नाही, सेंटर चांगलं आहे.
सेंटर चांगलं आहे. हे बघा, सगळी वैतागून बसलेली कंपनी. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, सबस्क्राईब करा चॅनल आपलं. तर चला मित्रांनो, आता पेपर संपलाय, आता जायचं आपल्याला दीदीला घ्यायला. चला मग बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करा.